Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार, मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा प्रदेश प्रवक्ता महेश शिंदे. खरं तर नामांतर, नामविस्तार म्हणायला लागेल. बाबासाहेब आंबेडकरांनी मिलिंद युनिव्हर्सिटी, सर्व जाती धर्माची विद्यार्थी त्या ठिकाणी शिकले पाहिजे म्हणून डॉक्टर बाबासाहेबांनी मराठवाडा विद्यापीठाची निर्मिती केली. आणि त्यावेळेस बाबासाहेबांना जर श्रेय घ्यायचं असतं तर बाबासाहेबांनी त्यावेळेसच नाव दिलं असतं. पण बाबासाहेबांना वाटलं की मी जर माझं नाव दिलं तर या ठिकाणी विशेष म्हणजे एका जातीची धर्माचीच लोक शिकतील, कारण भेदभाव अस्पृश्यता प्रचंड होता. आणि म्हणून बाबासाहेबांचे नेहमी एक समावेशक विचार राहिलेले आहेत, सर्वांना समान विचार राहिलेले आहेत. तर अशा मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतराचा प्रश्न गेली 35 वर्षापासून आम्ही संघर्ष करत होतो सर्वजण. मी आंबेडकरी चळवळीमध्ये काम करत असताना अनेक आंदोलनं, अनेक मोर्चे नामांतराच्या विषयावर आम्ही केले. आणि आज नामविस्तार जरी झाला तरी पोचीराम कांबळे आणि अनेक आमचे जे दलित बांधव होते, भीम सैनिक होते, शहीद झाले. आणि जेव्हा भीमाचे लेकरू जळालं तेव्हा सरकाराला कळालं आणि नंतर हे बाबासाहेबांचं नाव विद्यापीठाला मिळालं. खरं तर एक प्रकारे दुःख वाटतंय की माझे वाघासारखी माणसं गेली. असंही म्हणता येईल की गड आला पण सिंह गेला. जसं एखाद्या कोंढाणा किल्ल्यावर तानाजी मालुसरे शहीद झाले, किल्ला मिळाला, परंतु छत्रपती शिवरायांच्या मनामध्ये खंत होती की गड घेतला पण माझ्या वाघासारखा एक सरदार गेला. म्हणून आज नाम विस्तार झाला, आनंद एक प्रकारे आहेच, परंतु खंत आहे की वाघासारखे भीम सैनिक लढले आणि त्यांना आपल्या प्राणाची आहुती द्यावी लागली. प्राण देऊन मिळवलेलं नाम विस्तार, त्याच्यात आनंद कमी आहे आणि गेलेल्या भावंडांची आठवण आहे खरं तर. म्हणून एका प्रकारे वाटतंय की बाबासाहेबांचं नाव मिळालं, पण बाबासाहेब स्वतःला असं म्हणत होते की माझा माणुसाचा प्राण गमवून मला जर विजय मिळवायचा असेल तर मग मी काय कामाचा. म्हणून हे नामांतर मिळालं, पण असंख्य लोक माझी, असंख्य भीमसैनिक, पोचीराम कांबळे, त्यांच्यासोबतचे सहकारी, अनेक माता भगिनी त्या ठिकाणी त्यांचे प्राणाची आहुती दिल्यानंतर 35 वर्षानंतर हा प्रश्न कुठंतरी महाराष्ट्राचे लोकनेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना मी या निमित्ताने नक्कीच त्यांचं अभिनंदन करेन, त्यांना मी शुभेच्छा देईन की अनेक मुख्यमंत्री झाले, परंतु कोणी हा प्रश्न पुढे नेण्याचं काम केलं नाही. मराठवाड्यातला राष्ट्रवादी पक्ष संपुष्टात आला. आदरणीय पवार साहेबांवर अनेक टीका झाल्या, घोषणा झाल्या, अत्यंत अश्लील भाषेत घोषणा दिल्या. साहेबांनी त्याची पर्वा केली नाही, परंतु तो प्रश्न मुख्यमंत्री असताना मार्गी लावला आणि तो एकदाचा नामविस्तार झाला. आनंद आहे आणि शहीद माझ्या भीमसैनिकांना एक मानाची आदरांजली देखील मी वाहतो. खरं तर आपण नामविस्तार झालेला आनंद, गेली 76वा आज प्रजासत्ताक दिन आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांची मला खंत वाटते की बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा देखील लावली जात नाही. तिरंग्याच्या खाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा लावून त्या ठिकाणी त्यांना पुष्पहार अर्पण करून राष्ट्रगीत म्हटलं पाहिजे. कारण प्रजासत्ताक दिन म्हणजे नेमकं काय? 15 ऑगस्ट 1947ला भारत देश स्वतंत्र झाला आणि 25 नोव्हेंबरला बाबासाहेबांचं एक भाषण झालं. बाबासाहेब त्याच्यात म्हणतात, स्वातंत्र्य मिळालं तरी आपण देशामध्ये समानता, समता आणि बंधुता निर्माण करू शकलो नाही तर आपण पुन्हा पारतंत्र्यात जाऊ शकतो, बाबासाहेब सांगतात. आणि त्याबद्दलची त्या अटी शर्ती इंग्रजांनी घातल्या होत्या की डॉक्टर राजेंद्र प्रसाद घटना समितीचे अध्यक्ष होते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घटना मसुदा समितीचे अध्यक्ष होते. मसुदा म्हणजे मेन ढाचा लिहायचं काम बाबासाहेब आंबेडकरांकडे होतं. अनेक त्यांचे सहकारी गैरहजर असताना देखील स्वतःच्या जीवाची पर्वा न करता, स्वतःच्या तब्येतीची पर्वा न करता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 24 तासामधले 18-18, 20-20 तास लिखाण आणि त्यांच्या घटनेच्या लिखाणकामामध्ये घालवले आणि ती घटना तयार केली 2 वर्ष 11 महिने आणि 17 दिवस. आणि ती घटना आज या देशाला खंबीर ठेवते, ताठमानाने जगायला शिकवते. समानता, बंधुता, न्याय हे सर्व मूलभूत अधिकार टिकवून ठेवते. ती घटना बाबासाहेबांनी लिहिली आणि प्रजेचं राज्य निर्माण केलं. तो दिवस 26 जानेवारी आज आपण साजरी करतोय आणि खऱ्या अर्थाने बाबासाहेबांना यावेळेस आदरांजली दिली पाहिजे, काही हरकत नाही. परंतु तमाम माझ्या भारतवासियांना मी एवढं सांगू शकतो की प्रजासत्ताक दिनी बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून तुम्ही झेंडा वंदन आणि राष्ट्रगीत घ्या, तर आम्हा सर्व भारतीयांचा एक सन्मान होईल. बाबासाहेबांनी स्वतःच्या संसाराकडं, स्वतःच्या परिवाराकडं न पाहता तुमच्या माझ्या सर्व न्याय हक्कासाठी या संविधानामध्ये जी तरतूद केली ते बाबासाहेब पुन्हा तुमच्या डोळ्यासमोर आठवायला सर्व भारतीयांना मी एकदा आठवण करून देतो. नामविस्ताराच्या आणि प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हा सर्व भारतीयांना माझ्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.